तुम्ही कधी एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने काशी फळाची भाजी बनवलेली आहे का? चला तर आज बनवूया आपण. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि कापून घेतलेलं काशीफळ. कुठल्या भागात याला डांगरही म्हणतात, तर ते सुद्धा आपण इथे टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये हळद, मीठ टाकून छान त्याला परतवून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटे छान परतवलं की मग त्यामध्ये तिखट टाकायचं आहे. ही भाजी थोडीशी तिखटच छान लागते, फार आळणी त्यात चव नाही येत तेवढी, तर ही थोडी चरचरीतच हवी मस्तपैकी अशी. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर, थोडासा चिकन मसाला टाकून घ्यायचा आहे आणि छान त्याला परतवून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी अशी इथे ही काशीफळाची भाजी तयार होते. चला तर रेसिपी आवडली असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.